नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे कांद्याची पात आणि चवळीची पातळ भाजी. तिथं चवळी घेतलेली मी, आता हिला स्वच्छ धुवून घेते आणि कुकर लावते. आता स्वच्छ धुवून घेतलेले, पाणी ओतले. आता ही चवळी शिजवून घेते 3 शिट्ट्या करून. आता कुकर होतंय तोपर्यंत इथं मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेते. 2 चमचे तेल ओतून घेतले. आता याच्यात जिरे टाकून घेते. आणि मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलंय मी, ते टाकून घेते. आता ही मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे, फक्त भिजत घातलेली नाही. आता ही कांद्याची पात ही मी धुवून नितळत ठेवली होती, नितळून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही टाकून घेते. सर्व मिक्स करून घेते. आता मीठ टाकून घेते. पुन्हा एकदा सगळे मिक्स करून घेते भाजी. मीठ टाकल्यामुळे पाणी सुटेल ना, मग त्या पाण्यावरच भाजी शिजवून घ्यायची.
आता याच्यावरती झाकण झाकते आणि भाजी वाफेवरती शिजून दे. पात झाली आपल्या शिजवून, बारीक गॅसवरती वाफेवरती पात शिजून झालेले आहे. आता याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. इथं आपली पात झालेली आहे. इकडे चवळी पण शिजून झालेली आहे. आता चवळी शिजून झालेली आहे, तर पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये थोडं तेल ओतून घेतलं आहे. जिरे टाकून घेते. आलं लसूणची पेस्ट, त्यात खोबरं, कांदा, लसूण, टमॅटोची पेस्ट आहे ही. हे पण परतून घेते. एक छोटा टमॅटो, थोडासा कढीपत्ता, आता 2 मिनटं परतून घेते. आता परतून घेतलंय. त्याच्यात घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेते. आणि शिजवून घेतलेली चवळी. आता ही चवळी मी अशी थोडीशी मॅश करून घेते. चांगली मऊ अशी शिजली चवळी. थोडीशी चमच्याने म्हणजे काय भाजी आपली मिळून येईल. आता इथे गरम पाणी करून घेतलंय, ओतून घेते.
आता मला जेवढं पाणी पाहिजे होतं तेवढं मी ओतून घेतलं. आता याच्यात थोडासा गरम मसाला, धने जिरे पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. आता याला चांगली उकळी आणू. आता 5 मिनटं मी शिजून दिली. कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे तयार पातीची भाजी आणि चवळीची पातळ भाजी. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.